कुणीतरी म्हणालं होतं की ही कुठल्या शाळेत शिकली. माझा सवाल आहे अध्यक्ष महाराज की तुमची पोरं कुठल्या शाळेत शिकली? एकदा जाहीर करून टाका ना या विधानसभेमध्ये की तुमची पोरं कुठल्या शाळेत शिकली. अध्यक्ष महाराज, कुठल्या माध्यमाच्या शाळांमध्ये तुमची मुलं शिकली? शाळेमध्ये आणि कॉलेजमध्ये असताना कुठल्या विदेशी भाषा त्यांनी ऑप्ट केल्या होत्या? जर्मन कोणी शिकलं? फ्रेंच कोणी शिकलं? त्यामुळे राजकारणाकरता मराठी आणि स्वतःच्या कुटुंबाकरता आणि परिवाराकरता वेगवेगळ्या प्रकारच्या विदेशी भाषा अध्यक्ष महाराज, अशा प्रकारची दुटप्पी भूमिका हे लोक घेत आहेत अध्यक्ष महाराज. आणि त्यामुळे ज्या वेळेला मुंबई आणि MMR रिजनमध्ये समृद्धी होते, विकास होतोय, प्रगती होते, त्यावेळेला कुठेतरी दिशाभूल करण्याचा प्रयत्न हा गेल्या वर्षा दीड वर्षामध्ये काही लोक करत आहेत अध्यक्ष महाराज. काही लोक बॉम्ब स्फोटातल्या आरोपींना स्वतःबरोबर प्रचार करायला घेऊन फिरतायत अध्यक्ष महाराज. काही लोकांच्या प्रचार फेऱ्यामध्ये पाकिस्तानचे झेंडे नाचतायत अध्यक्ष महाराज. आणि त्यामुळे कुठेतरी मुंबई शहराचा रंग बदलण्याचा एक केविलवाणा प्रयत्न कुणीतरी आपल्या मतांच्या राजकारणासाठी, आपलं संपलेलं राजकीय अस्तित्व पुन्हा एकदा जिवंत करण्यासाठी करताय अध्यक्ष महाराज. असं चित्र हे संपूर्ण मुंबई शहरासमोर उभं आहे अध्यक्ष महाराज.